कोट्यवधी रुपये खर्च करून 2 महिन्यापूर्वी तयार करण्यात आलेल्या डांबरी रस्त्यावर भ्रष्टाचार करण्यासाठी पुन्हा कॉन्क्रीट रस्त्याचे टेंडर नोटीस काढणाऱ्या संबंधित महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा संघटक ललित गंगाधर माळी यांनी दिला आहे. तशा आशयाचे निवेदन त्यांनी मनपा प्रशासनाला दिलं आहे. धुळे महानगरपालिकेत भ्रष्टाचार करण्याचे नवनवीन फंडे होत आहे. काही बेजबाबदार व निष्क्रिय महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांनी प्रभाग क्रमांक 2 मध्ये सुमारे 2 ते 4 महिन्यापूर्वी तयार करण्यात आलेल्या रस्त्यांचे पुन्हा सुमारे 75 लक्षाचे नवीन ई टेंडर दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केला आहे. महानगरपालिकेच्या या भोंगळ कारभाराबाबत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा आयुक्त यांच्याकडे हरकत नोंदवली आहे.
यापूर्वी केवळ 2 ते 4 महिन्याच्या कालावधीत लाखो करोडो रुपयांचा निधी खर्च करून पूर्ण झालेला, तसेच 2 रस्त्यांचे पूर्ण बिल व एक रस्त्यांचे सुमारे 14 लक्ष बिल पूर्वीच्या ठेकेदारांनी काढून घेतल्यानंतर पुन्हा त्याच रस्त्यावर नवीन कॉन्क्रीटचे रस्ते तयार करण्याबाबत फुगीर एस्टिमेटच्या आधारावर भ्रष्टाचार करण्याच्या हेतूने सदर ई टेंडर नोटीस काढण्यात आलेली आहे. महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी डोळ्यावर पट्टी बांधून काम करतात का, असा संतप्त सवाल यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा आयुक्तांना विचारला आहे. तसेच सदर बेकायदेशीर टेंडर नोटीस तात्काळ रद्द करून संबंधित बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित करावे, अन्यथा शिवसेना स्टाईलमध्ये आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. कुटुंबात जेवढे सदस्य आहेत त्यानुसार धान्य मिळायला हवे, पण त्यानुसार गहू तांदूळ दिला जात नाही. कित्येकदा सरकारकडून माल आला नसल्याचं सांगितले जाते. धान्याची पावती द्यायला दुकानदार टाळाटाळ करत असतो. शिधापत्रिकेतील काळा बाजार थांबवण्यासाठी बायोमेट्रिक प्रणालीचा अवलंब करण्यात आला आहे. मात्र शिधापत्रिकावरील आकड्यांमधील काळा बाजार अद्याप थांबलेला नाही. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात धान्य दुकानदार चालकांच्या मनमानी कारभारामुळे लाभार्थी नागरिक पूर्णतः त्रस्त झाला आहे. पुरेसा धान्य मिळत नाही, पावती दिली जात नाही, सदस्यांची नावे वाढवली जात नाही, तसेच एखाद्या सणानिमित्त आलेला शासनाचा आनंदाचा शिधा गोरगरीब लाभार्थ्यांना मिळत नाही, असा गंभीर आरोप खांडबारा येथील लाभार्थ्यांनी केला आहे. महिन्याला किती धान्य मिळाले, कुटुंबाप्रमाणे धान्याचे वाटप झाले की नाही, कुटुंबाने धान्याचा लाभ घेतला की नाही, एका कुटुंबाला किती किलो धान्य मिळाले याची खबर चक्क ग्राहकांनाच नाही, अशी माहिती देखील समोर आली आहे. तर आमचे प्रतिनिधी शाबीर खाटीक यांनी घेतलेला आढावा पाहूया.
अविनाश गावित, नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात रेशन दुकानदाराच्या मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे. आम्ही वारंवार तक्रार केल्यानेही तहसीलदार व पुरवठा अधिकारी यांचे दुर्लक्ष आहे. आम्हाला आमचा स्पष्ट आरोप आहे की यांच्या काही साठवलोटा तर नाही, कारण की आम्ही वारंवार तक्रार केल्यानेही दुर्लक्ष करत आहे. 23 तारखेला रेशन दुकानदारांनी रेशन वाटप केले, त्याच्यामध्ये फक्त तांदूळ दिले, ते बी कमी प्रमाणात, गहू तर देत नाही, आनंद शिधा तर दिला नाही. 24 तारखेपासून लोक सकाळपासून बसून राहिले, संध्याकाळपर्यंत सांगण्यात आलं की आज रेशन भेटणार नाही आणि हा रेशन दुकानदाराचा एकदम मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे.
1997पासून रेशन मिळत होतं. आधार कार्ड वगैरे सगळे जोडलेले होते, परंतु आता ऑनलाईन असल्यामुळे आमच्या आधार कार्ड सगळं डिलीट मारले गेले, म्हणून आम्हाला आता 2015पासून रेशन मिळत नाही आहे. तिथं गेलं तर ते म्हणतात तुम्ही तिथून बंद केलेलं आहे त्यांनी, तर आम्ही कुठं जायचं आता?
हां, काय मागायचं, कोणाकडे जाय मागणी करायची आता? हां, डायरेक्ट नाही म्हणून देतात ते. पुरवठा अधिकाऱ्यांनीच बंद केलेलं आहे तुमचंवालं. त्यांना अधिकार आहे का पुरवठा अधिकाऱ्यांना?
काय काकू काकू काय दे ना भाऊ, माले दी दे ना, दे ना. हा दे रे, 5 किलो गहू, 5 किलो चावल दी दे, दे दे. हा.
तुमले 25 किलो भेटायला पाहिजे तांदूळ.
का रे भाऊ? इतला पुरुषित माले काय नाही, काय नाही, दोनच जण आहेत ना तुम्ही आणि बाकीना बटा मरी घ्या, अख्खा मरी घ्यात, कोणीच राहिले नाही.
आमली बी नवापूर धाडस मी बी राकेशले किरण सांगू राहिलो नाही म्हणत तो नवापूर जात नाही, जात नाही तो नवापूर.
हा अशी आई आई बुद्धी करतो आणि भले भले डोळे आखो. काय काकू काय आहे?
मग 15 किलो मिला तुझे.
ओ बापरे.
तुला व्हॉट्सअप टाकेल मी.
हा कोणले लई जाऊ तर ते आणि कोणले लई कधी गाऊ, मग तुला काय खा माझं काय आता म्हणजे तो भरदार वय घ्या बठम डोका पार रुपया वय घ्या त्यांना कोणता न कोणता भर राहिना. तसे आपण काय भरू? आपलं खावानी मवताक, खावानी मवताक आपले काय सांगू सांग.
5 किलो चोखा देस तेवढा निसता तिथलाच खावाना. हा मी सांगू मला ते पापड करा नाही, ते पापड बी नाही करा ना आणि पापड बी नाही खावाना म्हणे.
काय करू
या 5 किलो भेटत तिथलं लई जावा म्हणे. हा गरीब लोक आहे आम्ही, इकत ना काय खाऊ?
काय सांग
30 रुपये किलो धान्यचे कंट रेशन मा, त्यामा काय करी? 5 किलो मग कितलाक दिन खाई बरं?
करू तरी काय देऊ काय दे
हा मी जर 4 भाकरी खासोय तर ती 5 किलो कितला दिन पुरी भाऊ सांगा तुम्ही.
5-5 किलो बी देत नाही मला तो ते. परमिट भरी गया,
तुम्ही बोलवा सुमा, मला ते काहीच ना देतो मग.
म्हणा काय
परमिट भरी गए तुला अंगठा लागत नाही,
काय ना ना 5च किलो दे काय बी.
मग
परमिट भरी गए तुला अंगठा लागत नाही.
5च किला, 5च किला 100 रुपया देता ना तभी काय ना देता. 5च किला चोखा बा.
100 रुपया माय भेटस या वस्तू का त्या सगट नाही दिदात त्या.
काय ना ना देते बा.
हा नाही देते, काय करा ना.
हा काय नाही.
अरे मामलेदारी नावापुरतं ही सही शिक्का बी दिले, ती बी दिले, ते जा तुम्ही मागा म्हणे, कंट्रोल नाही दिला मला त्यांनी.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित, खांडबारा. खांडबारा गावात कागदपत्री 2 रेशन धान्य दुकानदार नेमले शासनाने नेमलेले आहे. मी सरपंच बनलो तेव्हापासून मी गल्लोगल्ली फिरलो, पण मला काय दुसरा रेशन धारक हा काय आढळून आला नाही. याची मी चौकशी केली तर मला असे आढळून आले की 2 रेशन दुकान हे एकाच ठिकाणी चालू आहे. तर याची मी लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात तहसीलदार व पुरवठा अधिकारी यांना वारंवार तक्रार करूनही त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं. मी 1 वर्षापासून तक्रार करत आहे, पण तहसीलदार व पुरवठा अधिकारी याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर हा नंदुरबार जिल्हा आदिवासी जिल्हा असून इथं आदिवासी लोकांची फसवणूक होते आणि रेशन दुकान धान्य दुकानदार हा टायमावरती रेशन देत नाही आणि धान्य देत नाही आणि जो शासनाचा जो आनंद शिधा आहे तो सुद्धा देत नाही. तर आम्ही आदिवासी जिल्हा असून आमची जर अशी आमच्याशी वागणूक होत आहे, तक्रार करूनही आमच्याशी अशी वागणूक होत आहे, तर आम्ही जायचे तरी कोणाकडे? तर हा आम्हाला प्रश्न पडला आहे. तर मनीषा खत्री मॅडम, जिल्हाधिकारी मनीषा खत्री मॅडम, तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला तुमच्याकडे एवढी विनंती आहे की तुम्ही याच्याकडे लक्ष द्यावं आणि संबंधित रेशन दुकानदार याच्यावरती तुम्ही कठोर कारवाई करावी आणि याचा परवाना रद्द करावा, ही तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर. नमो चषक 2024 कुस्ती स्पर्धेला देवपुरातील जवाहर स्टेडियम येथे सुरुवात झाली आहे. बुधवारी सायंकाळी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते मारुती रायांचं पूजन करत उद्घाटन करण्यात आलं आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या कुस्ती स्पर्धेत जिल्ह्यातील विविध व्यायामशाळेच्या कुस्तीपटूंनी सहभाग नोंदवला होता. तर 4 दिवस चालणारी ही स्पर्धा कुस्तीप्रेमींसाठी पर्वणी ठरणार आहे. या कुस्ती स्पर्धेमुळे नवोदित कुस्तीपटूंना प्रोत्साहन व मार्गदर्शन मिळणार असून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे नियम या कुस्ती स्पर्धेत लागू करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
स्पर्धा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या नेतृत्वाखाली होत आहेत. तसेच आदरणीय
ओम नरेंद्र गवळी, हर महादेव लाल कास्टूम.
डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे, तसेच आदरणीय माजी आमदार राजवर्धनजी कदम बांडे, माजी महापौर प्रतिभाताई, तसेच उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते यांच्या माध्यमातून या स्पर्धा अतिशय सुंदर व भव्य दिव्य अशा स्पर्धा होत आहेत. या स्पर्धेमुळे नवीन मल्लांना प्रोत्साहन व मार्गदर्शन मिळणार आहे. अशा पद्धतीचे या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धा ज्या आयोजित केलेल्या आहे, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत जे जे नियम अटी असतात त्याच पद्धतीने आणि तीच सगळी यंत्रणा या ठिकाणी राबवलेली आहेत. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी व त्यांची सर्व टीम, तसेच ज्यांनी यासाठी सर्व खर्च उचलला ते आदरणीय खासदार डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे यांचं सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो व सर्व मल्लांना शुभेच्छा देतो.
या प्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपा शहर अध्यक्ष गजेंद्र आंपडकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, माजी महापौर प्रदीप करपे, माजी नगरसेवक हिरामन गवळी, सुनील बैसाने, भीमसिंग राजपूत, विजय पाच्छापूरकर, दिलीप शितोळे, ओम खंडेलवाल, प्रदीप पानपाटील, भाजपा महिला आघाडीच्या जयश्री अहिराव यांच्यासह पदाधिकारी व कुस्तीप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
स्वर्गवासी इंजिनियर सुधाकर बोरसे यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त वर्षी येथे स्मृतिस्थळाचं मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं आहे. तसेच रक्तदान शिबिराचं देखील आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. यावेळी असंख्य मान्यवरांनी त्यांच्या स्मृतिस्थळाला अभिवादन करत त्यांच्या कार्यकाळात त्यांनी केलेल्या कामाचा उल्लेख करत बोरसे यांच्या स्मृतींना उजाळा दिला आहे. तसेच अनेकांनी स्वइच्छेने रक्तदान शिबिरात सहभागी होत रक्तदान केलं आहे.
29 फेब्रुवारी 2020 ज्या दिवशी झालं ते 29 फेब्रुवारी हे लीप वर्ष असतं. तब्बल 4 वर्षानंतर लीप वर्ष येत असतं आणि त्या चौथं पुण्यस्मरणानिमित्त स्मारक व्हावं साहेबांचं, स्मरणात राहावं सर्वांचं आणि आम्हाला दररोज प्रेरणा मिळावी, त्यांच्या सहवासात दररोज राहता यावं म्हणून हे स्मारक आम्ही उभारलं आहे. त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार हे सर्वांना उजाळा देत राहतो त्यांचं स्मारक. आणि या स्मारकापासून आपल्याला प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते आणि दररोजचं जो आपला दैनंदिन जीवन आहे तो कसा याच्यात कामात याचा जातो हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे साहेबांचं होतं की सकाळी उठल्यापासून काम काय करायचं, शिस्तबद्ध कार्यक्रम कसा राबवायचा, याचं प्रेरणा, याचं आज जो बी काही आम्ही आज घडलो आहोत, जे काही आमचं आज अस्तित्व आहे हे सर्व साहेबांचे देणगी आहे. साहेबांमुळे आज आम्ही आज इथं इथवर उभे आहोत. त्यामुळे त्यांची आठवण, त्यांची प्रेरणा, त्यांची ऊर्जा आम्हाला सतत मिळत राहो त्यासाठी हे स्मृतिस्थळ आम्ही आज उभारलं आहे. त्याचं अनावरण आज मान्यवरांच्या हस्ते आम्ही केलेलं आहे.
याप्रसंगी उद्योजक सरकार साहेब रावळ, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, DR Borse, Bhajpa नेते कामराज निकम, जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा कुसुम निकम, सार्वजनिक बांधकाम विभागाचे RR Patil, जिल्हा परिषद बांधकाम अभियंता मुकेश ठाकूर, पंचायत समितीचे पंकज देवरे, राजेंद्र पाटील, सचिन दहिते, पंकज कदम, डॉक्टर दरबार सिंग गिरासे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे लोकसभा निवडणूक आता तोंडावर आली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे लोकसभा मतदारसंघात उमेदवारांची चढाओढ देखील सुरू आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात धुळे जिल्ह्यातील धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा, तर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाह्य, मालेगाव मध्य आणि बागलाण विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे.
या लोकसभा मतदारसंघात गेल्या 5 वर्षात मतदारांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीनं कोणकोणती विकास कामं केली, कोणती आश्वासनांची पूर्तता केली, तरुणांना रोजगार तसेच येथील शेतकऱ्यांच्या कोणत्या समस्या सोडवल्या, या संदर्भात Maza Maharashtra News चॅनलचे मुख्य संपादक विशाल ठाकूर यांनी राजकीय आराखडा या कार्यक्रमाच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघातील मालेगाव तालुक्यातील चिखल ओहोळ गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया त्यांनी जाणून घेतल्या आहेत. पाहूया.
धुळे लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि या तोंडावर आलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय पक्षांची उलथापालथ सुरू झालेली आहे. आपण आलो धुळे लोकसभा मतदारसंघातील मालेगाव तालुक्यातील चिखोळ या गावामध्ये. नेमकं इथल्या लोकांना काय अपेक्षा आहेत, खासदारांनी काय कामं केलीत, यांना येत्या निवडणुकीत कशा पद्धतीचा खासदार हवे त्यांच्याकडे चर्चा करणार आहोत. सर, मला सांगा, तुमच्या लोकसभा मतदारसंघातील खासदार कोण आहेत?
मागचे सुभाष भामरे होते. आतापर्यंत ते काही एवढा विकास केला नाही त्यांनी. फक्त यायचे चाटा मारायचे निघून जाय, यायचे चाटा मारून निघून जायचं. आम्ही बऱ्याच वेळेस सांगितलं होतं की माळ मात्याला गिरणा डॅमचं पाणी आणा भावा, तुम्ही खासदार आहेत. काय ते आले नाही, गेले नाही, काहीच नाही, कुठलंच काम केलं नाही. आणि एक विषय असा झाला की शेतकऱ्याचं आतापर्यंत 10 ते 15 वर्षापासून नुसता पीक विमा भरा, पीक विमा भरा, 10 पैसे एका शेतकऱ्याच्या हातामध्ये पडले नाही. रोज मोबाईलला टाकते, खात्यावर पैसे पडून गेले, जा बँकेमध्ये काढून आणा. म्हणजे असं लबाड सरकार आहे. युतीचं सरकार जेव्हापासून बनलं तेव्हापासून समजा महाराष्ट्राचा यांनी खकाना उडवून टाकला.
चिखलहोळच्या लोकांशी आपण चर्चा करत आहोत. खासदार नेमका कसा असला पाहिजे, खासदारकीच्या संदर्भात काय कामं झाले चर्चा करत. सर, तुमच्या गावामध्ये किंवा या परिसरात पाहायला गेलं तर अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत, त्यांनी अनेक कामं केली असं देखील म्हटलं जातं. काय वस्तू परिस्थिती?
सध्या वस्तू परिस्थिती तसे बघितलं तर माझं नाव त्र्यंबक तुकाराम आहे. चिखलोळ येथील मी रहिवासी असून मागील जे खासदार आहे त्यांनी खासदार या नात्याने चिखलोळतील काहीच प्रगती केली नाही. साधा पाण्याचा प्रश्न, साधका शेतकऱ्याचा प्रश्न, साधका विमा शेतकऱ्यांना फक्त आश्वासन दिले, परंतु कामं काहीच केले नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्याविषयी फार नाराज आहोत.
बाबा, अनेक तुम्ही निवडणुका बघितलेल्या आहेत, अनेक लोक खासदार बघितले आहेत. कसा खासदार असला पाहिजे तुम्हाला वाटतं की तुमच्या परिसरात आतापर्यंत काही कामं झाले असतील किंवा नसतील झाले, परंतु खासदार हा कसा असला पाहिजे?
पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे आपला, रस्त्यांचा, शेतकऱ्याचा प्रश्न सुटलाच पाहिजे असं म्हणतो. पीक विमाचा नुकसान भरपाई मिळाले पाहिजे, आतमध्येच खाऊन जाता असं.
एकंदरीतच आता तुम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं की काय काय कामं शेतीच्या संदर्भात असतील, सिंचनाचे असतील, काय झाले पाहिजे तुम्ही सांगा.
शेतकऱ्याला पाण्याच्या प्रश्नामुळे सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे पाणी पुरवठा. यंदा पाणी नसल्यामुळं फार बिकट परिस्थिती आहे. काही काही जणांनी शेती करणं सोडून दिलेलं आहे पाण्याच्या या प्रश्नामुळे. तर पाण्याचा काहीतरी त्यांनी विपर्यास केला पाहिजे. जे काही कर्जमाफी म्हणा, हे म्हणा, त्या प्रश्नावरती प्रमुख मुद्दा आहे, त्याच्याविषयी त्यांनी म्हणजे प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे.
एकंदरीत कसा खासदार असला पाहिजे? आता निवडणुका तोंडावर आहेत, काय सांगणार, काय अपेक्षा आहे तुमची?
खासदारांनी शक्यतो म्हणजे शेतकऱ्याविषयी जर ध्यान दिलं तर त्यांचा 50% 60% भाग हा शेतकरी म्हणजे त्यांच्या एरियामधला, तर शेतकऱ्याकडे जर प्रामुख्याने लक्ष दिलं तर त्यांचा जो भावी काळ आहे त्याच्याविषयी खूप सारं महत्त्वाचं काम केलं जाईल त्यांच्याविषयी.
परंतु पाहायला गेलं तर एकंदरीत केंद्राच्या असतील किंवा शासनाच्या योजना असतील, या योजना इथं राबवल्या गेल्या.
काही एवढे आल्याने थोडेफार केले त्यांनी. जसं आता 100 कागदपत्रे दिले आपण, त्याच्यामध्ये 25 आमचे जे माणसं आहेत नजीकचे, त्या नजीकच्याच माणसांचे हेर मंजूर, नजीकच्याच माणसांचे समजा कामं मंजूर, पाईपलाईन मंजूर, हे मंजूर, ते मंजूर, हेच काम केलं त्यांनी. गरीब दुबळ्याचं अजिबात काही केलं नाही. नुसतं आश्वासन देता, गावामध्ये इलेक्शन लागलं यायचं जायचं, नुसतं सांगायचं, काहीच केलं नाही आतापर्यंत.
गरीब गरीबच होत चाललाय.
कसा खासदार असला पाहिजे तुम्हाला?
खासदार असा पाहिजे शेतकरीचाच मुलगा बनला पाहिजे खासदार, आणि तोच निवडू आम्ही, भाजपचाच निवडू आम्ही, हे बी आम्ही आश्वासन देतो.
धुळे लोकसभेचा आढावा संदर्भात आपण आलो आहोत मालेगाव तालुक्यामध्ये. मालेगावच्या काही लोकांशी आपण बोलतोय. मालेगाव तालुक्यातील चिखलोल या गावात आलेलो आहे. इथल्या नागरिकांशी आपण संवाद साधत आहे. आपल्यासोबत एक तरुण म्हणजे आपल्यासोबत या गावातील नागरिक पण त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. छोटे उद्योजक असतात, त्यांच्यासाठी देखील शासनाच्या योजना आल्या पाहिजेत. अनेक असं अपेक्षा असतं. गावात आपण अपेक्षेनुसार आपण उमेदवार निवडून देत असतो. खासदाराच्या संदर्भात कसा खासदार असला पाहिजे, काय नेमकी महत्वाची कामं तुमच्या भागात झाली पाहिजे होती?
आमच्या मालेगाव तालुक्यातनं फक्त एकच विषय आहे की या मालेगाव तालुक्यात जो गिरणा डॅमचं पाणी असतं ते पूर्ण जळगाव जिल्ह्यापर्यंत जातं, परंतु इकडच्या एकही खेड्यापर्यंत ते पाणीच कंटिन्यू पाणी येत नाही आणि पाटबंधाऱ्यानंतर बिलकुलच पाणी नाही. आज पूर्ण दुष्काळासारखी परिस्थिती झाली आहे मालेगाव तालुक्यात. तर फक्त आमचं एकच म्हणणं आहे खासदार साहेबांना की या मालेगाव तालुक्यात कमीत कमी जे खेड्यापाड्यात पाटबंधारे जरी करून दिले आणि शेतकरी सुखी राहील, हीच आमची अपेक्षा आहे सर.
आता जे काही खासदार आहेत, त्या खासदारांनी कुठलेही कामं केले नाहीत असं म्हणता येईल का? काही कामं केलेली आहेत?
नाही, कामं वगैरे केलेले आहेत, तसे शेड वगैरे बांधलेत, फक्त ते शेडांचं महत्व नाही. आमचा आज शेतकरी राजा सुखी झाला पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे सर.
निश्चितच या गावाला लागून गिरणा नदी आहे आणि नदीच्या माध्यमातून जर आपण काही योजना राबवल्या असत्या तर शेतीत पाणी असतं, विहिरींना पाणी असतं आणि शेतकऱ्यांचा सिंचनाचा प्रश्न मिटला असता, असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. छोटे उद्योजक आपल्याबरोबर आहेत, त्यांना देखील एक छोटीशी अपेक्षा असते. साहेब, केंद्राच्या अनेक योजना आहेत ज्या छोट्या उद्योजकांसाठी आपल्याला कर्जमाफी वगैरे किंवा कर्जाचे प्रकरण मिळत असतात. काय काय योजना इथं राबवल्या गेलेल्या आहेत नेमक्या?
योजना राबलेल्या घरकुल राबलेले, हो, आपले येणाऱ्या शाळेच्या मुलांसाठी योजना राबलेली आहे. पाहिजे ती योजना लाभते पण पर्यंत लाभत नाही, ती काही पर्यंत भिडत नाही लाभ. ती लाभ भिडली पाहिजे. या योजनाची लाभ घरापर्यंत त्यांना माहिती पाहिजे. ही योजना आलेली ही मिळाली पाहिजे, ही अपेक्षा आहे ही जनतेची.
आता लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, कसा खासदार असला पाहिजे आणि तुम्ही कसा खासदार निवडून देणार?
निवडणार म्हणजे आम्हाला तो निवडून देण्यासाठी पण आमचं काहीतरी काम केलं पाहिजे, झालं पाहिजे, ही योजना मिळली पाहिजे आणि या ते शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्याला.
निश्चितच केंद्राच्या वतीनं असेल किंवा राज्य शासनाच्या वतीने असेल, शेतकऱ्यांचा शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, विकास कामं झाली पाहिजे, विद्यार्थ्यांसाठी असेल किंवा तरुण उद्योजकांसाठी बँकेचे कर्जाचा पतपुरवठा केल्यानंतर या लोकांना उद्योग व्यवसाय सुरू झाले पाहिजे, अशा माफक अपेक्षा या चिखलहोळच्या गावातल्या आहेत. लोकसभा निवडणूक तोंडावर आहेत. आता नेमकं जनता कोणत्या उमेदवाराला कसा कौल देते हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. या परिसरात लोकांना कसा खासदार अपेक्षित आहे हे येत्या काळातच ठरणार आहे. कॅमेरा पर्सन गणेश पाटीलसह विशाल ठाकूर, Maza Maharashtra News, मालेगाव.